नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक 10 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,27,800, 22 कॅरेटचा दर 1,17,580, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,85,500 रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा HP चहा, जसा हवा तसा चहा. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात व्यक्ती, समाज आणि राष्ट्राच्या सर्वांगीण विकासाचा मार्ग संविधानातच, जिल्हाधिकारी अमोल येडगे. शिवाजी विद्यापीठात भारतीय राज्यघटना मूलभूत संरचना या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्र. हक्कांइतकीच कर्तव्यांची जाणीव आवश्यक, प्रभारी कुलगुरू डॉक्टर ज्योती जाधव. बेळगाव चंदगड वेंगुर्ला मार्गाची तात्काळ दुरुस्ती आणि महामार्ग दर्जाची जोरदार मागणी. रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे अपघातांमध्ये वाढ, दरवर्षी 160 ते 170 नागरिकांचा मृत्यू. मार्ग राष्ट्रीय महामार्ग झाल्यास चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यांना होणार मोठा व्यावसायिक फायदा. दुंडगे येथे दिवसा गव्याचं दर्शन, शेतकऱ्यांमध्ये तीव्र भीती. मागील वर्षी शेतकरी गणपती कोकितकर यांच्यावर गव्याचा हल्ला, यंदाही धोका कायम. 4 दिवसांपासून उसात अडकलेल्या गव्यामुळे वन विभागाच्या कारवाईत अडथळे. दिव्यांग, विधवा, परित्यक्त्या आणि निराधार नागरिकांचा तहसीलदारांकडे सामूहिक अर्ज. अंत्योदय कार्ड, पेन्शन वाढ, नियमित बैठकांसह 7 महत्त्वाच्या मागण्या. योजनांचा लाभ गरजूंपर्यंत पोहोचत नसल्याचा आरोप, प्रशासनाने तातडीने कारवाईची मागणी. शारीरिक मानसिक स्वास्थ्य हीच खरी संपत्ती, तुषार पाटील यांचा युवा वर्गाला संदेश. कोवाड महाविद्यालयात सामाजिक आरोग्य विषयक एकदिवसीय कार्यशाळा उत्साहात संपन्न. व्यसनमुक्त जबाबदार नागरिक घडवा, प्राचार्य VR Patil यांचे आवाहन. काटेकोर नियमांनुसारच पंचांनी न्याय द्यावा, प्रभारी गट शिक्षण अधिकारी सुमन सुभेदार यांचे आवाहन. विद्यार्थ्यांना खिलाडू वृत्तीचे प्रदर्शन करण्याचं आवाहन. फादर एग्नेल स्कूलच्या मैदानावर उत्साहात सुरू झाला तालुकास्तरीय क्रीडा महोत्सव. रामपूर येथे 4 दिवसीय महिला कौशल्य प्रशिक्षण आणि आरोग्य शिबिर उत्साहात. मसाले, केक बनवणे यासह लघुउद्योग मार्गदर्शन, महिलांना स्वावलंबनाचा हातभार. स्त्रीरोग तपासणीस तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती, मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग. विद्यार्थ्यांसाठी संविधान शिक्षण अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याची मागणी. भारताची एकता संविधानामुळेच टिकली, प्राध्यापक SM Nilkanth यांचे प्रतिपादन. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, प्राध्यापक BC Singade यांचा प्रेरणादायी संदेश.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.